हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शाकंभरी देवी निमित्त जो अवतार तिने धारण केला, कशासाठी कसा अवतार धारण केला हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, पुरातन काळात दुर्गमासुर राक्षसाने ऋषीमुनींना, देवमानवांना खूप त्रास दिला. चारही वेद त्यांना विसरायला लावले, त्यांची स्मृती त्यासंबंधी गेली. अशा प्रकारे त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटी वैतागून देवमानव ऋषींनी माता पार्वतीची आराधना केली. पार्वती मातेने दुर्गा मातेला प्रस्थान करण्यास सांगितले धर्तीवर आणि ज्यावेळेला मातेची आराधना करत होते ऋषीमुनी, त्याचवेळी तिच्या अंगातून, शरीरातून एक तेजस्वी अशी मूर्ती बाहेर पडली, दुर्गा माता. आणि याच दुर्गा मातेचा हा नववा अवतार म्हणून शाकंभरी देवी, जिचे 100 नेत्र आहे किंवा तिला शताक्षी असे देखील म्हटले आहे. तर या देवीने प्रकट होऊन ऋषीमुनींना, देवमानवांना हा जो त्रास होत होता दुर्गमासुराचा, तो त्याच्या वधाने दूर केला आणि आपल्या आसवांनी तिला जणू रडू कोसळले आणि तिच्या आसवांनी नदी नाले तुडुंब भरून टाकले आणि स्वतःच्या शरीरातून तिने फळभाज्या, पालेभाज्या अशा प्रकारे निर्माण केल्या आणि त्या धर्तीवर रोपण केल्या. त्यामुळे जवळजवळ 100 वर्षापासून जी धरती पाण्याविना, फळभाज्याविना सोडून राहिली होती, त्याचे पुनरुत्थापन या देवीने केले. म्हणून आपल्या या धार्मिक आचरणामध्ये पौष मासात नवमीपासून, शुक्ल नवमीपासून ते पौर्णिमेपर्यंत हा देवीचा उत्सव मानला जातो. याचा अर्थ असा घेऊ नये भक्तांनी की शाकंभरी देवी म्हणजे आता हिचे मंदिर कुठे आहे, कुठे जायचे आहे, असे नाही मित्रांनो. शाकंभरी देवी अनेक कुळांची कुलदेवता देखील असू शकते, नाहीतर दुर्गा माता असेल किंवा पार्वती माता असेल, तर जी काही आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवीमध्येच आपल्याला ही शाकंभरी देवीचे रूप पाहायचे आहे आणि तिची सेवा करायची आहे. मित्रांनो, आपण जर रोजच आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर शास्त्रमान्य अशा श्रीसुक्ताने अभिषेक करत असाल तर विशेष अशी पूजा करण्याची गरज राहणार नाही. पौर्णिमेच्या दिवशी मात्र तुम्हाला जमेल तेवढ्या भाज्या एकत्र करून फळभाज्या, पालेभाज्या यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आपल्या कुलदेवीला. कुठेही मंदिरात जाण्याची गरज नाही. आणि जर आपल्या देवघरामध्ये अशी मूर्ती किंवा टाक नसेल, अभिषेक होत नसेल, तर त्या मूर्तीला काही अर्थ राहणार नाही, टाकाला अर्थ राहणार नाही. म्हणून आपण मंदिरामध्ये जाऊन दुर्गामातेचे मंदिर असेल तर उत्तम, माता पार्वतीचे, तुळजाभवानीचे मंदिर असेल तरी उत्तम, तेथे जाऊन हा विधिवत नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर नवमीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपण काय करायचे आहे हे आपल्याला प्रश्न पडला असेल. तर बऱ्याच मार्गामध्ये पारायण करण्यास सांगतात. तर दुर्गा मातेचं रूप आहे म्हणून दुर्गा सप्तशतीचं पारायण करा वगैरे. आपण जर नेहमी सततच दुर्गा सप्तशतीचे पारायण करत राहिलात तर आपल्या कुलदेवीचे पारायण, ग्रंथाचे पारायण आपण कधी करणार मित्रांनो, माझ्या माता भगिनींनो? हा प्रश्न आपल्याला पडायला हवा, पण तो पडत नाही बऱ्याच माता भगिनींना, कारण आपण त्या सेवेमध्ये एवढे वाहून घेतलेले असते की आपण इकडे तिकडे पाहत नाही, आपला कुळाचार कुलधर्म आपण पाहत नाही, पाळत नाही मित्रांनो.
तर पारायण करण्यापेक्षा आपण मंत्र जप अवश्य करावा. आता तसा कुळदेवीचा मंत्र जप आपण नेहमीच करत असाल, पण नवमीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपल्याला संकल्प सोडून किमान 1.25 लाख मंत्र जप करायचा आहे. असा मंत्र जप जर आपण केला विधिवत तर नक्कीच तुम्हाला मातेचे दर्शन स्वप्नात तरी झाल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी दृष्टांत आपल्याला होणार मित्रांनो, जे पारायणाने शक्य नाही. पारायण हे 1-1.5 तासाचे असते. वैयक्तिक करा किंवा सामुदायिक करा. सामुदायिक तिथल्या तिथे ऊर्जा समाप्त होते, तिथल्या तिथे राहते, ते घरी येत नाही. वैयक्तिक कराल घरामध्ये तर तेवढ्या 1-1.5 तासाची सेवा आपली संपून जाते. आणि तेच ते तेच ते तेच ते वाक्य वाचण्यामध्ये काही अर्थ नाही. पण मंत्र जपाचा आपण तोच तो मंत्र हजारो वेळा, लाखो वेळा, कोटी वेळा जर केला तर नक्कीच आपल्याला दृष्टांत झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझ्या माता भगिनींना, मित्रांना माझे सांगणे आहे, नम्र विनंती आहे की मातेचा आपण मंत्रजप करावा. हा मंत्रजप असा आहे, गायत्री मंत्र या देवीचा. ओम महानारायणे च विद्महे महादुर्गाये धीमहि तन्नो शाकंभरी प्रचोदयात. ओम महानारायणे च विद्महे महादुर्गाये धीमहि तन्नो शाकंभरी प्रचोदयात. किंवा मग सोपा मंत्र घ्या, ओम भगवते श्री शाकंभरी देवे नमः. जर आपल्याला त्याच देवीच्या नावाने मंत्र जप करायचा असेल तर करू शकता, अन्यथा आपल्या कुळदेवीचा मंत्र आपण घेऊ शकता. तात्पर्य, पौर्णिमेला आपण जास्तीत जास्त फळभाज्या पालेभाज्यांचा नैवेद्य या देवीला दाखवणे हा आहे मित्रांनो. पण वरील मंत्राचा जप आपल्याला संकल्प सोडून करायचा आहे, कुळदेवीच्या समोर आसनस्थ होऊन 7 दिवसात पूर्ण करायचं आहे. तर ही शाकंभरी देवी आपल्या मनोकामना निश्चितच पूर्ण करेल मित्रांनो, असा अनुभव आहे. कारण मंत्रजप हा शीघ्र फलदायी आणि अत्यंत कठीण असला पारायणापेक्षा तरी तो शीघ्र फलदायी आहे.
यामुळे आपले पोषण, कुटुंबाचे आपले पोषण होते, धनसमृद्धीत वाढ होते, रोगनाशक उपचार शक्ती निर्माण होते, वाईटापासून संरक्षण होते, आत्मविश्वास, साहस वृद्धी वाढते, प्रेम व मातृत्व प्रदान करते माता देवी, माता दुर्गा, माता पार्वती. तेव्हा आपणा सर्वांना नम्र विनंती की आपण पारायणापेक्षा मंत्रजपावर जास्त लक्ष द्यावे. रोजच्यापेक्षा संकल्प सोडून 1.25 लाख मंत्रजप या 7 दिवसात पूर्ण करा आणि मातेचा आशीर्वाद प्राप्त करा. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा शाकंभरी देवी निमित्ताचा हा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.